महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शब्दाला जागणारा पक्ष भाजपा. धैर्यशील दादा पाटील यांचा भाजपा प्रवेश, त्यांच्यासाठी लोकसभा निवडणूक तयारी, त्यानंतर सुनीलजी तटकरे यांना दिली गेलेली उमेदवारी आणि पक्षाने धैर्यशील दादा यांना सबुरी घेण्याचा सल्ला दिला. त्याचवेळी निवडणुकीनंतर 2-3 महिन्यात धैर्यशील दादा सुद्धा खासदार असतील असा शब्द पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत आम्हा पदाधिकाऱ्यांना दिला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील याच बाबीचा उल्लेख पेणच्या सभेत केला. सुनीलजी तटकरे साहेब महायुतीचे खासदार झाले, परंतु धैर्यशील दादाचं काय हा प्रश्न होता. आज पक्षाच्या वतीने धैर्यशील पाटील यांना दिलेला शब्द पाळण्यात आला आहे. याचा अत्यंत आनंद माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना झाला आहे. काल धैर्यशील दादा यांचे राज्यसभेसाठी नामनिर्देशन पत्र दाखल केले. ते बिनविरोध खासदार होतील यात शंका नाही, परंतु हा प्रसंग भाजपा रायगडचा कार्यकर्ता म्हणून सुखावणाराच.
खूप आनंदाचा क्षण हा रायगड जिल्ह्यातल्या सगळ्याच भारतीय जनता पार्टीच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी आहे की आदरणीय धैर्यशील दादा हे राज्यसभेवरती खासदार होत आहेत. खऱ्या अर्थाने हा शब्द जो आहे तो भारतीय जनता पार्टीने लोकसभा निवडणुकीच्या आधी ज्यावेळेस आदरणीय तटकरे साहेबांना या ठिकाणी महायुतीचे उमेदवार म्हणून उमेदवारी जाहीर केली, त्यावेळेस धैर्यशील दादांना सुद्धा त्याच तोलामोलाचं त्या ठिकाणी जबाबदारी दिली जाईल असा शब्द भारतीय जनता पार्टीने आम्हा सर्वच कार्यकर्त्यासमक्ष दिला होता. आणि मला आनंद याचा आहे की भारतीय जनता पार्टीने तो शब्द पाळला. खरं तर मी धैर्यशील दादांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की अतिशय चांगली जबाबदारी या जिल्ह्याला, जिल्ह्याचा कायापालट हा कशा पद्धतीने होऊ शकतो अशी असलेली एक संघटनेने धैर्यशील दादांना खासदारकीची जबाबदारी दिली की ज्या जबाबदारीतनं लोकांचे प्रश्न सोडवणं असेल, कार्यकर्त्यांचं संघटन हे अधिक बळकट करण्याच्या दृष्टीने उचलणारी पावलं असतील, यासाठी निश्चितपणाने आदरणीय धैर्यशील दादांच्या या खासदारकीचा उपयोग होईल. मी या निमित्ताने आमच्या सर्वांचेच नेते राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर राज्याचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, त्याचबरोबर आमचे सर्वांचेच कोकणचे नेते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, या सगळ्यांचेच मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी रायगड जिल्ह्याला धैर्यशील दादांच्या रूपाने पहिल्यांदा म्हणजे स्थापनेपासून पहिल्यांदा रायगड जिल्ह्याला संधी देऊन रायगड जिल्ह्याचा राज्यसभेवरचा खासदार हा आदरणीय धैर्यशील दादांच्या रूपाने आपण पाठवलात. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि या खासदारकीच्या निमित्ताने संघटनेतल्या प्रत्येक पदाधिकारी असेल, कार्यकर्ता असेल, समाजातील विविध घटकातील प्रश्न असतील, या प्रश्नांना निश्चितपणाने न्याय मिळेल अशी अपेक्षा करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.